पद आहे बरं का, खूप महत्वाचं पद आहे, अतिशय महत्वाचं पद आहे. याचं पेमेंट सुद्धा खूप छान आहे. तुम्ही पेमेंट सुद्धा पाहिलं असेल तर अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आहे तुमचं बेसिक पेमेंट आहे. तेवढं किती आहे बेसिक पेमेंट आहे. तर बघूया या ठिकाणी ही जी आपली जाहिरात आहे सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस, त्याचा तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर शेवट तारीख त्याची आहे एकतीस. किती तारीख आहे? शेवट डेट आहे तुमची एकतीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस शेवटची तारीख आहे. फॉर्म भरायला लिंक आहे, सांगतो मी तुम्हाला संपूर्ण कोण फॉर्म भरणार आहे, एज्युकेशन काय आहे, कोणत्या मुली फॉर्म भरू शकतात आणि कुठल्याही पुरुषांसाठी जागा नाही, फक्त मुलींसाठी जागा आहे, फक्त आणि फक्त मुलींसाठी जागा आहे. त्या सविस्तर बघूया. ठीक आहे, आवाज येतोय, क्लिअर आहे? ठीक, ओके. हा समाज कल्याण विभाग आहे, या विभागामध्ये जागा आहेत. टोटल तुमचं बेसिक अडतीस हजार ते साधारणतः पन्नास हजार पर्यंत जाईल आणि एक लाख बावीस हजार शेवटपर्यंत आहे. फॉर्म कसा भरायचा आहे, कुठून भरायचा आहे, याचं फीस कशी आहे, त्याचबरोबर तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, सिलेबस कुठला आहे आणि एक्झाम कधी होणार आहे, हे सगळ्या गोष्टी आपण इथं क्लिअर करणार. ठीक आहे, तत्पूर्वी आपलं त्या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही तर श्री अकॅडमीचं ऍप आहे, तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती. आता घेऊया वन बाय वन तुमची संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये. तर पहिलं सर्वात जर पाहिलं असेल महत्वाचं नंबर एक, जाहिरात कोणती आहे, पद कोणते आहेत. तर बघा महिलांसाठी जे पद आहे त्या पदाचं नाव आहे इथं गृहपाल अधीक्षक. फक्त महिलांसाठी हे पद आहे, ज्याचं तुम्हाला बेसिक स्केल तुमचा चौदाचा आहे. अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे तुमचं बेसिक वेतन आहे. लक्षात असू, हे तुमचं झालं बेसिक वेतन. यामध्ये तुमचं वेगवेगळे भत्ते वेगळे असतात. हे पद फक्त आणि फक्त महाराष्ट्रातील महिलांसाठीच आहे. आता याच्या जागा किती आहेत ते पण बघूया. त्याचबरोबर सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. इथे जर पाहिलं असेल तुमची जाहिरात सात दहा ला आलेली आहे आणि याची जी डेट वाढवली फक्त महिलांचे फॉर्म कमी आलेत, त्यामुळे याचे दोनदा जाहिरात जी आहे याची डेट वाढवली, तारीख वाढवलेली आहे. वर्ग तीनचं पद आहे, गृहपाल अधीक्षक फक्त महिलांसाठी आहे, बाकीचे पुरुषांसाठी आहे. फक्त आपल्याला महिलांसाठी हे फॉर्म पाहायचं आहे. त्याचबरोबर जर पाहिलं असेल दुसरं समाज कल्याण विभागाची जाहिरात आहे. इथे बघा टोटल जर पाहिलं असेल तर गृहपाल अधीक्षक हे सर्वसाधारण नाहीये, गृहपाल अधीक्षक महिलांसाठी आहेत. टोटल नाईन्टी टू जागा आहेत आणि फक्त महिलांच्या आहेत, त्यामुळे सगळ्या महिलांनी तयारी करा. सरळ सेवेचा सिलेबस आहे, सगळं मी सांगणार, याचे लेक्चर सुद्धा मी आपल्या चॅनलवर फ्री मध्ये घेणार आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर तुमचं जे पद आहे हे पद किती नंबरला येते बघा, इथं तुमचं आहे दोन नंबरचं पद आहे गृहपाल अधीक्षक महिलांसाठी. दोन नंबरच्या पदाला तुमचं क्वालिफिकेशन आहे कोणतीही पदवी, तुमचं ग्रॅज्युएशन होणं गरजेचं आहे. बी असेल, बी कॉम असेल, बी बी एस सी असेल, कुठलंही ग्रॅज्युएशन असणं कंपल्सरी आहे.
ठीक आहे, M S C I T अजिबात कंपल्सरी नाहीये, ग्रॅज्युएशन तुमचं कंपल्सरी आहे. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल इथं दुसरं वयाची अट, कोणत्या महिला आहे ज्या फॉर्म भरू शकतात त्यांच्या वयाची अट किती आहे, तर बघा इथं तुम्हाला वयाची अट दाखवतो. वय वर्ष जर तुमचं एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत अठरा वर्ष कंप्लीट पाहिजे आणि अडतीस वर्षापर्यंत कोणाला हे हे ओपन वाल्यांसाठी आहे, ज्यांचं ओपन मध्ये फॉर्म भरणार महिला त्यांचं अठरा ते अडतीस वर्षापर्यंत वय पाहिजे. मागासवर्गीय असेल तुम्ही तर मागासवर्गीयाला पाच वर्ष त्या ठिकाणी सूट आहे, म्हणजे अठरा ते अडतीस, अडतीस मध्ये मागासवर्गीय पाच वर्ष ऍड करायचे, म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीय मुली ज्या आहे त्या फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, ऑनलाईन अर्ज करायची तुमची शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. याची सुद्धा आपण टेस्ट सिरीज चालू केलेली किती आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. त्यानंतर पुढचं जर पाहिलं असेल तुम्ही तर सर्वसाधारण तुम्हाला फॉर्म कुठून भरायचा आहे, तर तुमचं जे काय जवळच्या ज्याच्याकडून तुम्ही फॉर्म भरतायत किंवा लॅपटॉप असेल लॅपटॉपवरून भरू शकतात घरी बसल्या, किंवा तुम्ही जिथं जाऊन फॉर्म भरताय त्यांच्याकडून जाऊन फॉर्म भरा. ही वेबसाईट तिथं फॉर्म भरण्यासाठी आहे. ठीक आहे, त्यासोबत जर पाहिलं असेल तुम्हाला तर परीक्षा शुल्क किती आहे, तुम्ही जर ओपन मधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला एक हजार रुपये परीक्षा शुल्क आहे. किती? एक हजार. तुम्ही जर कास्ट मध्ये असाल तर कास्ट मध्ये फॉर्म भरायसाठी तुम्हाला नऊशे रुपये फीस आहे. किती रुपये? नऊशे रुपये फीस आहे फॉर्म भरण्यासंदर्भात. त्यानंतर तुमचा सिलेबस काय आहे, तर हा तुमचा अतिशय सोपा सिलेबस आहे. बघूया हा सिलेबस तुम्हाला कॉम्प्युटर बेस्ड तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे आणि टीसीएस एक्झाम घेणार आहे. कोण घेणार आहे? तुमची टीसीएस एक्झाम घेणार आहे. तुम्हाला गुणवत्ता यादीत येण्यासाठी या दोनशे पैकी किमान पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला पडले पाहिजे. किती? दोनशे मार्कापैकी तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण पडले पाहिजेत. इथं बघा तुमचे विषय दिलेत, मराठी पंचवीस प्रश्न आहेत, पन्नास गुण आहेत. इंग्रजी पंचवीस प्रश्न आहेत, पन्नास गुण आहेत. सामान्य ज्ञान म्हणजे आपण ज्याला जीएस जीके म्हणतो पंचवीस प्रश्न आहेत, पन्नास गुण आहेत. बौद्धिक चाचणी, इथं मॅथ नाही म्हणजे गणित नाहीये, बौद्धिक चाचणी आहे, पंचवीस प्रश्न आहेत, पन्नास गुण आहेत. ठीक आहे, म्हणजे शंभर प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे गुणाला विचारतील आणि या दोनशे गुणापैकी तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण पडणं गरजेचं आहे. आता याची एक्झाम एक्झाम याची पुढच्याच महिन्यात जानेवारीमध्ये होऊ शकते. पुढचाच महिना जानेवारीचा आहे, कारण टीसीएस तुमची एक्झाम घेत आहे. याच्या अनेक वेळा दोन तीन वेळेस काय झालेलं आहे, एक्झाम डेट वाढलेली आहे. आता संपूर्ण डिटेल जर पाहिलं असेल तर तुमचं बघा गृहपाल अधीक्षक हे जे पद आहे तुमच्यासाठी महिलांसाठी आहे. त्याचं शैक्षणिक अर्हता मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणतीही बघा कोणत्याही, चला हाय नीता चव्हाण म्हणता हाय हाय सगळ्यांना हाय. हा, याचे रोज रेग्युलर आपण लेक्चर घेणार आहे. ज्याला कोणाला तयारी करायची असेल तर नक्की त्या ठिकाणी जॉईन करा.
शासन मान्यता विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, म्हणजे तुमचं इथं बी ए झालं असेल हरकत नाहीये, चालणार. बी एस सी झालं असेल तरीही तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर तुमचं बी कॉम झालं असेल बघा तरीही तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. त्यासोबत महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता, तुमचं मुक्त विद्यापीठातून जरी झाला असेल तरीही तुम्हाला काय करता येत आहे, फॉर्म भरता येतोय. आता इथं तुमच्या जागा बघूया. ठीक आहे, जागा आता तुमचं वय, आता काहीच वय जास्त आहे बघा, इथे जर पाहिलं असेल तर तुमचं काही महिलांचं वय जास्त आहे. इथे बघा गृहपाल अधीक्षक महिलांसाठी अठरा वर्ष आणि अडोतीस वर्ष हे ओपन साठी आहे. परंतु इथं जर पाहिलं असेल मागासवर्गीय साठी जे किती आहे त्रेचाळीस वर्ष, खेळाडू आहे मागासवर्गीय त्यांना त्रेचाळीस आहे, त्रेचाळीस आहे. इथं जर तुम्ही माजी सैनिक असाल, कास्टमध्ये महिला एखादी माजी सैनिक असेल तर अडोतीस वर्ष प्लस त्यांचा सेवा कालावधी प्लस तीन वर्ष त्यांना वाढ आहे अ, आणि मागासवर्गीय जर असेल तर त्रेचाळीस प्लस त्यांचा सेवा कालावधी प्लस तीन वर्ष. आणि तुम्ही मागासवर्गमध्ये तुम्ही प्रकल्पग्रस्त म्हणून महिला असाल तर प्रकल्पग्रस्त महिलांना तिथं पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. त्यासोबत महिला असेल, अंशकालीन महिला असेल तर ती पंचावन्न वर्षापर्यंत फॉर्म भरू शकते. एखादी दिव्यांग महिला आहे म्हणजे अपंग महिला आहे, दिव्यांग महिला आहे, ती सुद्धा पंचेचाळीस वर्षापर्यंत काय करू शकते, फॉर्म भरू शकते. गडचिरोलीची पोलीस भरती निघेल का दादा? आता सगळीच पोलीस भरती निघणार आहे, महाराष्ट्रातील सर्वच पोलीस भरती आहेत. त्याचा सुद्धा एक शंभर दिवसाचा कालावधी दिलाय, म्हणजे तीन महिन्यामध्ये तुमची पोलीस भरती असणार आहे. शेखर देशमुख एक तीन महिने लागतील, तीन महिन्यामध्ये तुमच्या सगळ्या पोलीस भरतीची जागा सुद्धा असणार आहे. पुढचं बघा, या ठिकाणी जर पाहिलं असेल एक सेकंद, हा आता तुमचं जागा दाखवूया. बाकी जर पाहिलं असेल गृहपाल अधीक्षक, ठीक आहे एक सेकंद, हा ही सगळी पीडीएफ आहे. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे त्याच्यावर मी सेंड करतो, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याच्यावर सुद्धा मी सेंड करतो, तुम्ही वाचून घ्या संपूर्ण. या वेबसाईटला जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, ही जी वेबसाईट आहे इथं जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. हा याची तारीख वाढलेली एकतीस डिसेंबर याची शेवटची तारीख आहे. किती तारीख आहे? एकतीस डिसेंबर शेवटची तारीख आहे. त्याच्यामुळे लवकर फॉर्म भरून घ्या, कारण तीन वेळेस याची तारीख वाढून झालेली आहे. चला हाय म्हणतात सगळेजण आहे, भक्ती के साथ हाय सगळ्यांना हाय. चला अजून काही प्रश्न असतील तर नक्की तुमचे विचारा. तुमची निवड कशी होणार आहे तर तुमची निवड एक्झाम थ्रू होणार आहे. टीसीएस तुमची एक्झाम घेणार आहे. दोनशे तुम्हाला गुण आहेत, या दोनशे गुणापैकी तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण मिळाले पाहिजेत. त्याच्यासोबत खाली बघा अजून काही सर्वसाधारण सूचना आहेत का, ही सर्व पीडीएफ आहे, तुम्हाला सुद्धा मिळून जाईल. आणि सगळ्या महिलांना नक्की सांगा, फक्त महिलांसाठीचे नाईन्टी टू जागा आहेत, ब्याण्णव जागा आहेत, पेमेंट खूप मोठी आहे. याच्यात लागला असेल तर दुसरी एक्झाम द्यायची अजिबात आवश्यकता नाही, एवढं पेमेंट आहे. ठीक आहे, हा टोटल ऑक्टोबर दोन हजार चोवीस ओम प्रकाश बकरी आहेत, आयुक्त समाज कल्याण महाराष्ट्र राज्य पुणेचे. समाज कल्याणची जाहिरात आहे, अत्यंत महत्वाची आहे. ठीक आहे, सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, सगळ्या कमेंटला या ठिकाणी तुमच्या उत्तर दिले जाणार आहे. आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, ठीक आहे, त्यावर जा, लिंकवर क्लिक करा, ही पीडीएफ तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. ओके, अजून काही अडचणी असतील तर नक्की कमेंट करा. ठीक आहे, ठीक आहे, ओके, नक्की, ओके ओके, ठीक आहे, चलो ठीक, चला थांबतोय. सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करून द्या.